स्तनाचा कर्करोग महिलांमध्ये सर्वाधिक आढळणाऱ्या कर्करोगांपैकी एक आहे आणि जर तो लवकर ओळखला गेला तर बरे होण्याची शक्यता खूप जास्त असते. पण खूप लोकांमध्ये ह्या आजाराची माहिती कमी आहे आणि गैरसमजही प्रचंड आहेत. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण खूपच महत्त्वाचा विषय घेणार आहोत, स्तनाचा कर्करोग जागरूकता महिना. दरवर्षी ऑक्टोबर हा महिना जगभर स्तनाच्या कर्करोगाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी समर्पित केला जातो. प्रथम स्तनाचा कर्करोग म्हणजे काय हे समजून घेऊया. स्तनाच्या ऊतींमध्ये अनियंत्रितपणे वाढणाऱ्या पेशींमुळे हा आजार होतो. काही वेळेस ही वाढ लक्षात येत नाही आणि कधी ती त्वचेच्या बदलांपासून ते गाठींपर्यंत कोणत्याही स्वरूपात दिसू शकते. यासाठी महिन्यातून एकदा स्तनांची स्वयंतपासणी करा. कोणतीही नवी गाठ, बदल, असमर्थना जाणवत असेल तर ताबडतोब डॉक्टरांकडे जा. विशेषतः 40 वर्षांनंतर किंवा कुटुंबात ह्या रोगाचा इतिहास असल्यास मॅमोग्राफी तपासण्या करून घ्या. लवकर निदान झाल्यास स्तनाचा कर्करोग रोखता येऊ शकतो आणि जीव वाचवता येऊ शकतो. आता उपचाराबद्दल थोडं बोलूया. जर कर्करोग लवकर ओळखला गेला तर शस्त्रक्रिया, रेडिओथेरपी, किमोथेरपी, हॉर्मोनल उपचार या विविध पद्धती उपलब्ध आहेत. भारतातील आजार व्यवस्थापनासाठी सरकारी तसेच खासगी रुग्णालयांमध्ये सुविधा वाढत आहेत. पण अनेकदा महिलांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक अडचणी, सामाजिक संकोच किंवा जागेची अडचण येते. हे अडथळे कमी करणे खूप महत्त्वाचं आहे. जागतिक स्तनाचा कर्करोग जागरूकता महिन्याचं एक अतिशय ओळखलं जाणारं प्रतीक म्हणजे पिंक रिबन. ही गुलाबी रंगाची फीत आज संपूर्ण जगात आशेचं, जागरूकतेचं आणि एकात्मतेचं प्रतीक बनली आहे. पिंक रिबनची सुरुवात 1991 साली झाली. शार्लोट हॅले नावाच्या एका सामान्य महिलेने, जिने कर्करोगाचा त्रास आपल्या कुटुंबात पाहिला होता, एक साधीशी पण प्रभावी चळवळ सुरू केली. तिने पीच रंगाची रिबन बनवून लोकांना दिली आणि कॅन्सर प्रतिबंधासाठी अनेक निधी मिळावा यासाठी जनजागृती केली. हे आंदोलन आंतरराष्ट्रीय पातळीवर आणलं गेलं आणि रिबनचा रंग गुलाबी ठेवून त्याला एक आशावादाचा आणि सौम्यतेचा स्पर्श दिला. तेव्हापासून आजपर्यंत पिंक रिबन जगभर स्तनाच्या कर्करोगाविषयी बोलायला लावणारं एक महत्त्वाचं हत्यार बनलं आहे. कर्करोग म्हणजे केवळ शारीरिक लढाई नाही, ती मानसिक, भावनिक आणि आर्थिक लढाईही असते. अशा वेळी आपल्या कुटुंबाचा, मित्रपरिवाराचा किंवा सपोर्ट ग्रुपचा पाठिंबा खूप मोठा असतो. तुम्ही एकटे नाही आहात ही भावना रुजवणं हीच खरी गरज असते.
शेवटी आपण हे लक्षात ठेवूया की लवकर तपासणी हेच जीवन वाचवण्याचं मुख्य साधन आहे. जर स्तनामध्ये गाठ, त्वचेतील बदल किंवा अन्य काही असामान्य लक्षणं आढळली तरी त्वरित डॉक्टरांशी संपर्क करा. स्तनाचा कर्करोग जागरूकता महिन्याचं उद्दिष्ट इतकं आहे की प्रत्येक स्त्री जाणून घेईल, भय कमी होईल आणि आवश्यक तपासण्या करून योग्य ते उपचार घेऊ शकेल. अनेक महिलांचे जीवन सुरक्षित झाले आहे. लवकर तपासणी, माहिती आणि सामाजिक सहाय्य हे स्तनाचा कर्करोग नियंत्रणात आणण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. आपल्या आसपासच्या स्त्रियांना, आई आजींना, बहिणींना सांगू, जागरूकतेचा संदेश पसरवू. आपल्या चांगल्या जीवनासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या परिवारासाठी आणि आपल्या समाजासाठी. जिथे भीती आहे तिथे माहिती पोहोचवूया. जिथे शांतता आहे तिथे संवाद निर्माण करूया. जिथे एकटेपणा आहे तिथे साथ उभी करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.